शेतकरी बांधवांनो नमस्कार कारले हे पीक आपल्याला थोडंसं कडवट वाटतं ज्यावेळेस आपण याची चव घेतो त्यावेळेस ती तोंडाला नक्कीच कडू वाटते पण तरीसुद्धा शेतकऱ्यांसाठी त्यांचा अर्थकारणाच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पीक आहे जर त्यांनी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं केलं तर नक्कीच हे कारले पीक जरी चवीनं कडू असलं तरीसुद्धा त्यांचा गोडवा वाढवून देणार आहे ह्या पिकाचं व्यवस्थापन कसं असायला हवं आणि कुठल्या उपाययोजना जर आपण राबवल्या तर हे एक शाश्वत उत्पन्न मिळवून देणारं पीक म्हणून ओळखलं जाऊ शकतं याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तात्रय गावडे सर आहेत सर नमस्कार नमस्कार आपलं या कार्यक्रमात स्वागत सर सध्या आपण ज्या कारल्याच्या बागेत उभे आहोत तर तसं बघितलं जातं की अनेक शेतकरी बांधव हे टोकण पद्धतीनं याची पिकाची लागवड करत असतात पण अनेक बांधव असे सुद्धा आहेत की जे रोपांच्या माध्यमातून हे पीक घेतात तर ही बाग नेमकी कशी आहे आणि या दोन्ही पद्धतींबद्दल काय सांगाल तसा जर विचार केला तर कारले पिकाची लागवड ही आपण बऱ्याच वेळेस बियाण्यामार्फत केली जाते आणि ती टोकन पद्धतीने मग त्याचं जर आपण लागवडीचा जर बघितलं तर आपण लागवड करता वेळेस बियाणीने जर केली तो तेचा मदी तर त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस काय होतं की त्याचं जे उगवण क्षमता असते ही जर कमी जास्त असली तर आपण ज्या बियाणे आता तर हे काही ठिकाणी जर उगल्या नाहीत तर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली आपल्याला गॅप पाडायला दिसतो मग जर का तुम्ही जसा उल्लेख केला की आपण रोपं आणून लागवड करेल म्हणजे बरेच शेतकरी बंधू रोपवाटिकेतून रोप घेऊन येते त्या बियाण्याचे आणि आणण्याच्या नंतर ठराविक अंतरावर किंवा जे दीड बाय एक मीटरचं ला जे, जे अंतर आहे ह्या अंतरावर आपल्याला ते लागवड जर केली तर गॅप पडत नाही त्याच्यामध्ये आपली जी रोप संख्या आहे ही त्या एक आपली ती पूर्ण होते आणि त्याच्यामुळे उत्पादन आपल्याला शाश्वत हे शेतकऱ्यांना भेटतं त्याच्यामध्ये म्हणजे योग्य रोपांची आपण निवड केली आणि सोबतच ते जे अंतर आहे ते जर आपण योग्य राखलं तर आपल्याला शाश्वत उत्पादन कारले या पिकाच्या माध्यमातून घेता येऊ शकतं पण या सर पिकाच्या काही जाती सांगता येतील का ज्यावेळेस आपण लागवड करत असतो तर अशा काही जाती ज्याचा शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होऊ शकतो कारले पिका मधल्या जाती काही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत किंवा भारतीय कृषी अनुसंधान परिषदच्या सुद्धा काही जाती आहेत तर महात्मा फुले फुले कृषी विद्यापीठाची जर बघितली तर फुले ग्रीन गोल्ड नावाची एक जात आहे त्याचबरोबर फुले उज्ज्वला एक आहे हिरकनी एक आहे प्रायव्हेट कंपन्या आहेत ह्यांच्या योन हायब्रिड असतात तर अशा ह्या दोन्ही प्रकारच्या जाती आपल्याकडचे जे शेतकरी बंधू आहेत हे लागवड करतात पण ज्या कृषी विद्यापीठांनी जाते ज्या देव विकसित केलेल्या आहेत त्या काही किडी किंवा रोगासाठी टॉलरंट किंवा रेजिस्टन्स असलेल्या जाती आहेत म्हणजे प्रतिकारशक्ती जे म्हणतो आपण ती असती आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचं शाश्वत उत्पादन जे म्हणतो आपण हे आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना भेटतं आपण पुन्हा एकदा शाश्वत या शब्दाचा उच्चार केलात आणि अधिकृत जाती आहेत ज्या कृषी विद्यापीठाकडून विकसित केलेल्या आहेत त्यांची जर निवड शेतकरी बांधवांनी केली तर नक्कीच त्यांना या पद्धतीने यश मिळवता येऊ शकतं पण सोबतच सर आपण बघतो आहोत की या बागेत जो आपल्याला मांडव किंवा हे जे स्ट्रक्चर बघायला मिळत तर हे साधारण कसं उभं करतात आणि याचं काही शास्त्रीय उभारणीच्या मागचं काही कारण आहे हा बरोबर आहे कारण की कारले पीक जे आहे हे वेलवर्गीय मध्ये येतं वेलवर्गीय भाजीपाला पीक म्हणून ह्याची ओळख आहे आणि त्याच्यामुळे ह्याचा वेल वाढत राहतो साधारणपणे लागवड केल्याच्या नंतर म्हणजे रोप लागवड केल्याच्या नंतर एक दहा ते पंधरा दिवसामध्ये त्याचा वेल आपल्याला बाहेर पडलेला दिसतो आणि त्या स्टेज पासून आपल्याला हे वेल आपल्याला मांडवावर ते टाकावं लागते मग त्यासाठी ठराविक ज्याला आपण डिस्टन्स ठेवलेलं आहे किंवा जे अंतरावर आपण लागवड केलेली आहे तिथंच आपल्याला बांबूचं किंवा तारीचं चार। आपल्याला ते मांडव करावा लागतो मग त्याच्यावर ते वेल वर गेल्याच्या नंतर आणि त्याचं शास्त्रीय कारण सुद्धा का एक आहे की ज्यावेळेस ह्या कारले पिकाला फुलं येतात फुलं आल्याच्या नंतर त्याची परत कळी येते म्हणजे वेल टाईप येतो आणि त्याला एक ठराविक असं ते वेल गुंडाळायला लागतं म्हणजे त्याचे जे फिजॉलॉजिकल कॅरेक्टर जे म्हणतो आपण ते त्याचं आहे आणि त्याच्यामुळे त्याचे जे पुढं फळ धारण होणार आहे ही व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने होती तर हा म्हणजे कारले पिकासाठी किंवा वेलवर्गीय भाजीपाला जे आहेत ह्याच्यासाठी आपल्याला मांडव करणंच गरजेचं आहे कारण हे शास्त्रीय बी ह्याच्यात प्रूफ झालेलं आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ असो किंवा आर इन्स्टिट्यूट असो यांच्यामार्फत ह्याच्यावर काही रिसर्च करून हे आपल्याला के डेव्हलप केलेले आहेत मग त्यामुळे आप आपल्याला अशा पद्धतीने हे मांडव आणि तसं स्ट्रक्चर बघायला मिळतं पण सर आपल्याला चांगल्या पद्धतीनं पीक घ्यायचं असेल तर काही बेसल डोस द्यावे लागतात का त्याचं व्यवस्थापन आणि मात्रा कशा असायला हव्यात आता तसं जर बघितलं तर सर्व पिकामध्ये आपल्याला बेसल डोस द्यावा लागतात त्याच पद्धतीने हे कार्ले पीक सुद्धा आहे तर कारल्या पिकाला ज्यावेळेस आपण म्हणजे सरी वरंबा करत आपण त्यावेळेस लागवडीच्या ला वेळेस ज्यावेळेस आपल्याला रोपं लागवड करायची तर त्यावेळेसच आपल्याला बेसल डोस आपल्याला त्या वरंब्यामध्ये टाकावा लागतो मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर एकरी आठ टन सेन खत असो किंवा त्याच्यामध्ये निंबोळी खत सुद्धा एक दोन एकशे किलो त्याचबरोबर गांडू खत असो हे आपल्याला त्याच्यामध्ये बेसल मध्ये तयार करून आपल्याला ते टाकावं लागतं लागवडीच्या वेळेस परत रासायनिक खतामध्ये चाळीस वीस वीस नत्रस्पुरत पारास प्रति एकर किलो मधलं हे आपल्याला बेसल डोस मध्ये टाकावं लागतं आणि लागवड झाल्याच्या नंतर तीस पंचेचाळीस आणि साठ दिवसांनी साधारणपणे वीस किलो नत्र प्रतिएक्करी आपल्याला त्या बागेला देणं गरजे आहे ह्याच्यामुळं पिकामध्ये आपल्याला जी शाश्वत उत्पादन त्याचबरोबर त्याची व्यवस्थित वाढ त्याचबरोबर फळांची क्वालिटी हे आपल्याला स्टेबल म्हणजे पहिल्या तोडणीपासून शेवटच्या तोडणीपर्यंत आपल्याला हे स्टेबल राखता येतं आणि मग हे बेसल डोस आपण देऊन परत ह्याच्यानंतर आपल्याला ते जे खताची मात्रा आहे म्हणजे तीस पंचेचाळीस साठ दिवसांनी ही सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये द्यावं लागतं बऱ्याच वेळेस काय होतं की ज्यावेळेस फळं लागते तर आणि फळं लागल्याच्या नंतर समजा जमिनीच्या पोतवर सुद्धा हे बरं डिपेंड असतं काही वेळेस आपल्याला ते वेल कमजोर झालेले दिसते किंवा पिवळे झालेले दिसते तर त्या स्टेजला आपल्याला काही सुद्धा ह्याला द्यावं लागते फवारणीतून असो किंवा ड्रिप आ, मादे मादे जर असलं किंवा पाटपाणी ह्याच्यातून सुद्धा आपल्याला देणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये मध्ये जर बघितलं तर दोन किलो सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत ग्रेड वनचे हे आपल्याला सॉइल ऍप्लिकेशन मध्ये आणि फवारणीमध्ये जर देत असले तर ग्रेड दोन मधलं हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्याने मध्ये आपल्याला देणं गरजेचं ह्याच्यामुळं आपल्याला जी फळाची क्वालिटी त्याचबरोबर पानावरचा तजेलपणा आणि कीड रोग असून ह्याला आपल्याला प्रतिकारशक्ती आपल्याला झाडामध्ये निर्माण करता येईल म्हणजे पिकाच्या वाढीसाठी बेसळ डोस महत्वाचा आहेच पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे मायक्रोन्युट्री त्याचं सुद्धा महत्वाचं कार्य आहे पण जर शेतकरी बांधवांना जैविक खतांचा वापर करायचा असेल तर त्याचं नियोजन त्यांनी कशा पद्धती जैविक खतामध्ये जर बघितलं तर मी प्रथम सांगितलेलं की त्याच्यामध्ये निंबोळी खत असो गांडूळ खत असू शेण खत असो हे आपल्याला देणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे काही बाकीचे सुद्धा खतं आहेत हे सुद्धा देता येतात किंवा त्याच्यामध्ये ट्रायकोडारमा सुडोमोनस आ, ह्या ज्या जैविक बुरश्या आहेत ह्या सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये देता ह्या सर्व गोष्टी दिल्याच्या नंतर आपल्याला हे व्यवस्थितरित्या ह्याचं संगोपन करता येत नक्कीच तर आपण पीक कोणतंही बघितलं म्हणजे कारले किंवा इतर पिकांचा जरी विचार केला तरी पाणी हा एक महत्वाचा घटक असतो तर या पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन कसं असायला हवं कारले पिकाचं जर लागवड बघितली आपण तर एक तर पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये या दोन सीझनमध्येच आपल्याला ह्या लागवड पीक करता येते आणि ही लागवड करता वेळेस पावसाळ्यामध्ये आपल्या जमिनीचा पोत जमिनीचा पाण्याची निचारा करण्याची क्षमता आणि उन्हाळ्यातली ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे तसा जर म्हणजे शास्त्रीय दृष्ट्या जर विचार केला तर पाच ते आठ दिवसांनी आपल्याला ह्याला पाणी देणं गरजेचं आहे म्हणजे जमिनीच्या पोतवर सगळं ते डिपेंड असतं आणि त्याचबरोबर पाण्याचा निचारा जमीन कशी करते ह्याच्यावर सगळं डिपेंड आहे तुमचे हात कधी थे थे? कधी तिथे तिथे थे? ना लागत कुठे कुठे मग ते पोहचतात इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळे पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जम प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय म्हणजे जगभरात अनेक विषयातील विज्ञान तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे शेती उद्योग पर्यावरण अंतराळ वैद्यकशास्त्र शरीर विज्ञान कृत्रिम बुद्धिमत्ता अशा असंख्य क्षेत्रात नवनवीन संशोधनाचे वारे वाहत आहे विज्ञानाचं तंत्रज्ञानाचं नवीन जग जाणून घेण्यासाठी पाहत राहा विज्ञानम जनहिताय प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता आणि पुनप्रसारण दर रविवारी सकाळी साडे नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद अनवट स्वाद लोकल ते ग्लोबल चविष्ट खाद्य पदार्थांची आणि स्वादिष्ट यात्रा सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर सह्याद्री वाहिनीच्या युट्यूब चॅनल वर आणि फेसबुक पेज वरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे सर वातावरण बदलत जाईल तसं काही कीड रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्या पिकावर मोठ्या प्रमाणात होत असतो तर कारले या पिकाच्या दृष्टीने कुठली अशी कीड आहे ज्याचा प्रादुर्भाव या पिकावर आपल्याला दिसून येतो त्याबद्दल काय सांगू शकाल आता जसे आपण लागवड व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी बघत आल्याच्या नंतर ह्याच्यानंतर आपण ज्यावेळेस किडीकडे येतो कारण कारले पीक जर बघितलं तर आपलं म्हणजे एक दोन तीन दिवसाला हार्वेस्ट येणार आहे म्हणजे फळं तोडनेला येणार आहेत आणि त्याच पिरियडमध्ये मध्ये आपल्या पिकावर जर किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर आपल्याला ते कीड किंवा की रोगासाठी जे औषध फवारणार आहोत तर त्याचा रेशीड्यू राहणार नाही हा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे कारण की हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला कारले पीक म्हणजे तोडण्यासाठी येणार आहे ज्यावेळेस एखादी ह्या जेव्हा किडी जर बघितल्या तर ह्या जेव्हा पानं खाणारी आळी फळं पोखरणारी आळी ह्या आळ्या आपल्याला ह्याच्यावर दिसत्या मग सुरुवातीला आपल्याला जर बघितलं पानं खाणारी आळी जी आहे हे जे पानं दिसतात आपल्याला इथं तर ह्या पानावर सगळं ते बारीक बारीक असे होल पाडतात स्पॉट हा स्पॉट म्हणजे असं खाल्लेलं दिसतं तिथलं त्याचबरोबर फळ पोखरणारी आळी सुद्धा एक आहे म्हणजे ज्यावेळेस फळ तयार होतं ते फळ तयार झालेलं ते आतमध्ये फळामध्ये जाऊन ती आळी आतमधलं पोखरून काढते ह्या दोन आळीचा प्रादुर्भाव आपल्याकडं मोठ्या प्रमाणात ह्या कारले पिकावर होतो म्हणजे एकतर पानांचं नुकसान होतं आणि सोबतच तुम्ही सांगितलं फळांचं सा सुद्धा नुकसान करणारी आळी आहे हा ह्या दोन्ही आळ्या ह्या पिकावर येतात आणि ह्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपलं म्हणजे काही भागामध्ये दहा टक्क्यापासून चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये घट सुद्धा येते जर वेळेस व्यवस्थापन नाही जर केलं तर काही वेळेस शंभर नव्वद टक्क्यापर्यंत सुद्धा घट आपल्याला ह्याच्यात जाणवत्यात म्हणजे ह्याला व्यवस्थापनामध्ये आपल्याला ज्यावेळेस सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला ह्याच्यात प्रादुर्भाव झालेला दिसला सुरवातीला कसा दिसतो ते सुरवातीला फक्त एक दोन चार पानं आपल्याला कुठेतरी पोखरलेले दिसतात म्हणजे असे खाल्लेले दिसतात म्हणजे जसे गोर रिंग मध्ये पान पानातलं ते खातात ते आळ्या आणि मग ते दिसल्याबरोबर आपल्याला त्याच्यावर औषध फवारणं गरजेचं पण आपल्याला एक दुसरी त्यावेळेस बी काळजी घ्यावी हो लागते की जर फळं चालू असले आपण जर एखादा औषध फवारलो तर त्या फळामध्ये त्या पिका म्हणजे औषधाचा अंश सुद्धा राहिला नाही पाहिजे मग ह्याच्यासाठी आम्ही जैविक मधलं जे औषध आहे निंबोळी आर्क पाच टक्क्याचं त्याचबरोबर निम ऑइल असलं एक एम एल प्रति लिटरने त्याचबरोबर कॅस्टर ऑइल आहे म्हणजे एरंडी तेल हे सुद्धा आपल्याला फवारता येतं ह्याच्या अल्टरनेट फवारणे आपल्याला एक स सात ते दहा दिवसाच्या अंतराने आपण जर कंटिन्यू केल्या म्हणजे पहिल्यापासून म्हणजे एक पस्तीस ते चाळीस दिवसाचं चा पीक झालं त्यावेळेसपासून जर केल्या तर ह्याच्यावर आपल्याला ते किडींचा प्रादुर्भाव कमी करता येतो ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्याच्यामध्ये मदी मदी तुड़, बर पाना पाना वर, पाना रस सोसणाऱ्या सुद्धा दिसतात ह्याच्यामध्ये रस सोसणाऱ्या म्हणजे मावा तुडतुडे त्याचबरोबर फुलकिडे त्याचबरोबर नागाळी आहे ह्या किडी आपल्याला ह्याच्या पानामध्ये पानावर पानाच्या पाठीमागच्या साईडला मोठ्या प्रमाणात दिसतात आणि ह्या जर किडी आल्या तर पानामधला रस सगळा शोषून घेतात पानं पूर्ण म्हणजे डॅमेज होते तर त्याच्या आपल्याला त्याचे अं प्रादुर्भावित झालेले पानं सुद्धा ओळखता येतात किंवा किडी सुद्धा आपल्याला ह्या बागेत सुद्धा आपल्याला काही प्रमाणात दिसतात ह्याच्यामध्ये आपल्याला आत्ता जर बघितलं तर पांढरी मासे सापडलेली आहे त्याचबरोबर पिवळा मावा सुद्धा आहे ह्या किडी आपल्याला ह्याच्यामध्ये सापडतात आणि मग ह्या जर ह्या बी किडी सापडल्या तरी आपल्याला ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं त्यासाठी जैविक मधलं निंबुळी आर्क जे आहे पाच टक्क्याचं ते त्याचबरोबर निम ऑइल जे आहे वन एम एल प्रतिलिटर किंवा तीन एम एल प्रति लिटर पिकांच्या स्टेजनुसार किंवा त्याचा प्रादुर्भाव कसा आहे ह्याच्यानुसार त्याचबरोबर ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ह्या बागेमध्ये किंवा जिथं किडीचा प्रादुर्भाव दिसतो तिथं ट्रॅप लावणं सुद्धा गरजेचे त्याच्यामध्ये निळ्या पिवळ्या पांढऱ्या कलरचे चिकट सापळे भेटते म्हणजे ह्या ज्या रस सोसणाऱ्या किडी आहेत ह्या ट्रॅपकड त्या कलरकड आकर्षित होत्या आणि त्याला चिटकल्या की त्यांचं पुढं जे प्रजनन होणार आहे ते थांबलं जातं था। आणि पुढं थांबल्याच्या नंतर त्याची उत्पत्ती पुढं होत नाही त्याच्यामुळे आपल्या पिकांचं संरक्षण तिथं केलं जातं तर ह्या ट्रॅप बरोबर जी तुम्हाला फळ पोखरणारी आळी किंवा पानं खाणारी जी आळी सांगितली ह्याच्यासाठी सुद्धा ट्रॅप आहे त्याला कामगंध सापळे म्हणतात म्हणजे फेरोमॅन सापळा जो असतो तो तो जर आपण लावला त्याला आप ला आप एक जर ते सापळा लावला तर आपल्याला त्याच्यामध्ये ह्या ह्या प्रादुर्भाव आपल्याला कमी व्यतिरिक्त फळामध्ये अलीकडच्या काळामध्ये फळमाशी एक सापडायला लागलेली आणि ही, ही फळमाशी म्हणजे ज्यावेळेस मॅच्युअर व्हायला फळ आलं म्हणजे कारल्याचं फळ म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी टक्क्याच्या आसपास आल्याच्या नंतर ती फळ मासे त्याच्यामध्ये डंक करून जाते आणि मग आतमध्ये डंक केल्यास नंतर अंडे सोडल्याच्या नंतर आतमध्ये आळ्या तयार होतात आणि ज्यावेळेस हे कारलं शेतकरी बंधू तोडतात मार्केटला नेते तोडता वेळेस त्यांच्या ते लक्षात येत नाही की ह्याच्यामध्ये त्या आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून राहा मिस मुलं ये ना ता, पे दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला सावड जो देतो बारा तास प्रोटेक्टिव शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत लाईट्स साऊंड कॅमेरा ऍक्शन तराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनप्रसारण दुपारी वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा या पिकावर मोठ्या प्रमाणात दिसून येतो तर तो प्रादुर्भाव कसा असू शकतो त्याबद्दल काय सांगाल आता तसं जर बघितलं तर कार्ले पिकामध्ये एक दोन तीन प्रकारचे रोग येते त्याच्यामध्ये काही बुरशीजन्य आहेत काही विषाणूजन्य आहेत आणि काही जीवाणूजन्य सुद्धा रोग आहेत बुरशीजन्यामध्ये ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्याच्यामध्ये क्लोरोशियम रोट्रॉट एक आहे त्याचबरोबर मर एक आहे त्याचबरोबर पानावरील कर्पा एक ह्याच्यामध्ये येतो हे महत्वाचे रोग ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते त्याचबरोबर जर विषाणूजन्यामध्ये जर बघितलं तर ह्याच्यामध्ये पिवळा मोजाक एक रोग पानावर येतो त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जीवाणूजन्य जे रोग आहेत तो सुद्धा पानावरच आपल्याला झालेला दिसून येतो आणि पानं पिवळे पडलेले दिसते अशा प्रद पद्धतीने ह्याच्यावर एक तीन चार प्रकारचे रोग येते तर रोग एक ह्याच्यावर महत्वाचा एक आहे रोग सुद्धा जो बुरशीजन्य आहे हा मोठ्या प्रमाणात येतो केवडा त्याच्यातला हे रोग आपल्याला पानावर दिसतात करपा हे पानावरचे त्याचबरोबर भुरी केवडा आणि करपा रोग ह्याचा जर प्रादुर्भाव जास्त झाला तर कालांतराने फळावर सुद्धा प्रादुर्भाव होतो म्हणजे वेळीच दर ह्याचं व्यवस्थापन केलं नाही ह्या सर्व रोगांना मी तुम्हाला जे जमिनीतले रोग सांगितले म्हणजे त्याच्यामध्ये क्लोरोशियम मर रोग ह्या रोगांसाठी आपल्याला ट्रायकोडारमा ह्या ज्या जैविक बुरशी आहेत ह्याचा आपल्याला जमिनीतून एक सात ते दहा दिवसाच्या अंतराने आपल्याला ड्रेंचिंग करणं गरजेचं म्हणजे आळवणी करणं गरजेचं आहे आणि हे साधारणपणे दोन लिटर प्रत्येक करी आपल्याला ह्या बागेमध्ये ड्रिपमधून सोडलं तर आपल्याला जमिनीतून येणारे जे रोग आहे हे आपल्याला थांबवता येते ह्याच्या व्यतिरिक्त जे पानावरचं असू किंवा फळावरचे जे रोग आहेत ज्यामध्ये केवडा असू भुरी रोग असू किंवा करपा असू तर ह्याच्यासाठी काही रासायनिक बुरशीनाशकसुद्धा आहेत मग त्याच्यामध्ये मॅटेरियम प्लस पायरोस्टॉबीन हे जे म्हणजे संयुक्त बुरशीनाशक आहे ह्याचे जर आपण दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्याने जर दोन ते ती तीन फवारण्या के केल्या तर आपल्याला हा रोग वेळीच आटोक्यात आणता येतो आणि त्याच्यामुळं पानं त्याचबरोबर फळं आपल्याला त्याचं संरक्षण करता येतं अशा पद्धतीने आणि त्याचबरोबर एक ह्याच्यावर विषाणूजन्य एक रोग आहे म्हणजे जो पिवळा मोजाक जे म्हणलो मी तो तर तो पिवळा मोजाक रोग हा म्हणजे कारले पिका असो किंवा बाकीच्या पिकामध्ये सुद्धा हा रोग शक्यतो रस सोसणाऱ्या मार्फत ट्रान्समिट होतो म्हणजे सुरुवातीला आपल्याला एका दुसरं झाड दिसन किंवा आपल्या शेतामधलं गवत किंवा बांधावरचं गवत ह्याच्याहून सुद्धा किंवा आसपासचे जे पिकं आहेत ह्याच्यावरून सुद्धा ह्या रस सोसणाऱ्या किडी आपल्या शेतातल्या पिकावर आणू शकतात हा रोग म्हणजे ह्याला फॅक्टर ट्रान्समिशन म्हणते म्हणजे वाहक हा कीड हो असते आणि ती येऊन आपल्या पिकात ज्यावेळेस बसते ती रस सोसताना त्यावेळेस तिकडा डी एन ए आर एन ए ह्याच्यामध्ये येऊन ट्रान्सफर होतो आणि मग हि त्याचं त्या व्हायरसचं मल्टिप्लिकेशन होतं ह्याला आपल्याला रस सोसणाऱ्या किडी वेळीस व्यवस्थापन करणं गरजेचं आहे तरच आपल्याला हा रोग कंट्रोल होतो आणि एकाच दुसरं झाड आपल्याला तसं पिवळं पाडायला जर दिसलं तर ते त्वरित लगेच उपटणे आणि व्यवस्थितरित्या त्याचं नायनाट करणे तर हे अशा पद्धतीने ह्या सर्व रोगाचं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला व्यवस्थितरित्या ह्याच्यामध्ये संगोपन करता येतं आणि व्यवस्थितरित्या आपल्याला ह्याचे फळ असो किंवा एक साडेतीन चार महिन्यापर्यंत हे पीक आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि शाश्वत पद्धतीने उत्पादन आपल्याला देऊ शकतं म्हणजे रोगांचा प्रादुर्भाव जर आपल्याला रोखायचा असेल तर शेतकऱ्यांनी वेळच्या वेळी उपाययोजना करणं आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला एखादं रोप ते जर आपल्याला पिवळं पडलेलं दिसलं तर ते बाजूला करून त्याचा नायनाट करणं ते नष्ट करणं हे फार महत्वाचं आहे जेणेकरून इतर पिकावर त्याची कुठलीही बाधा होणार नाही <laughs> तर सर आपल्या गप्पा सुरू राहतीलच पण शेतकरी बांधवांनो वेळ झालेली आहे या कार्यक्रमात याच शिवारातील एक शेतकरी त्यांच्याकडून त्यांच्या व्यवस्थापनाबद्दल माहिती जाणून घ्यायची नमस्कार माझे नाव नितीन वसंत भोर हिवरे तर्फे नारायणगाव साधारण एक दीड ते दोन महिने दीड महिन्याचं आहे दीड महिन्यात मी ह्या कारल्याच्या का पिकामध्ये रुशान ननहेम्स कंपनीचं रुशान ही व्हरायटी लावलेली आहे ह्या व्हरायटीचं स्पेसिंग आठ बाय पाच म्हणजे आठ फूट रुंद आणि लांबीला पाच फूट असे अंतर ठेवलेलं आहे आणि ह्या व्हरायटीच्या बाबतीत बोलायचं झालं तर उत्पन्नात चांगली व्हरायटी आहे आणि अतिशय चांगली कारली यात मिळतात म्हणून मी ते लावलेलं ला आहे बेसल डोसमध्ये मी शेणखत आणि गांडूळ खताचा वापर जास्त केलेला आहे आणि त्याच्यानंतर मल्चिंगने कवर केलेलं आहे मल्चिंग टाकून सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारली या पिकाला आधाराची फार गरज असते आधार देण्यासाठी याला जाळीचा वापर मी केलेला आहे आणि जाळी जाळी आणि बांबू ह्या दोन्हींचा आधार घेऊन वेलवर चढतो आणि व्यवस्थित ते कार एका याच्यात हे करता येतं आपल्याला संगोपन व्यवस्थित करता येतं माझ्याकडं ही जी जात आहे ही दोन एकरमध्ये मी लागवड केलेली आहे आणि याचं अपेक्षित उत्पन्न मला साधारण पंधरा ते वीस टन एकरी मिळावं अशी मला अपेक्षा आहे साधारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये बाजारभाव थोडेसे श्रावण महिन्यात कमी असतात श्रावण महिन्यात बाजार हे आत्ता कमी आहे परंतु भविष्यात पुढच्या महिन्यात बाजार वाढू शकतात ह्या हेतूने मी ही लागवड केलेली आहे या पिकामध्ये सर्वात संगोपनाचा जर विषय घेतला तर सर्वात आजार ह्या पिकाला जास्त आहेत रोगराई जास्त आहे कीड व्यवस्थापन जास्त आहे डावणी आणि भुरी ह्या दोन गोष्टीचा जास्त प्रमाणात त्यात प्रादुर्भाव आढळतो आणि त्यासाठी उपाययोजना म्हणजे फवारणी किंवा बाकीच्या काही रोग रोगासाठी फवारण्या लागतात त्या पण कराव्या लागतात किंवा व्यवस्थित व्यवस्थापन जर कारले पिकाचं केलं तर कारले पीक हे नक्कीच फायदा देऊन जाणार आहे शेतकरी बांधवांना माझं हे हेच सांगणं आहे की त्याचं अंतर आणि त्यावर रोगराई हे जर व्यवस्थित पाहिलं तर नक्कीच हे पीक फायद्याचं आहे ह्या पिकाच्या खत व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला आपण शेणखत आणि गांडूळ खताचा वापर केलेला आहे त्यानंतर जे मायक्रोन असतात ते मायक्रोन्यूटनचा वापर केलेला आहे आणि अठराशेचाळीस हे जे खत आहे हे खत बेसल डोसमध्ये आम्ही ॲड करून मल्चिंग पेपर कवर केलेला आहे आणि ड्रिपची नळी मल्चिंगच्या खाली आहे आणि ख वरून पण स्प्रे आम्ही देतो खतांचे परंतु ते जशी पर पिकाची जशी गरज आहे त्यानुसार देतो साधारण लागवड केल्यापासून चाळीस ते पन्नास दिवसात फ फळ काढणीला येतात आणि फळ काढून मार्केटला ते नारायणगाव मार्केट जवळ असल्यामुळं नारायणगाव मार्केटला ते विकता येतात आणि ह्या पिकाचं पॅकिंग हे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पंचवीस किलोच्या पिशवीमध्ये हे साधारण केलं जातं आणि ते मार्केटला पाठवलं हो जातं तर शेतकरी बांधवांनो आत्ताच आपण प्रयोगशील शेतकरी ज्यांनी कारले पिकाचं यशस्वी उत्पादन घेतलं आहे त्यांच्याकडून संदेश ऐकला सर आपण या व्यवस्थापनाबद्दल बोललो बरीच माहिती आपण जाणून घेतली पण शेतकरी बांधवांना हे पीक घ्यायचं असेल तर त्यांनी कारले या पिकाचं कशा पद्धतीनं व्यवस्थापन केलं तर ते शाश्वत उत्पादन मिळवू शकतात तर तसं जर बघितलं तर शेतकरी बंधूंनी ज्यावेळेस ह्या कारले पिकाकडं वळ्याच्या नंतर किंवा लागवडीचा विचार केल्याच्या नंतर ज्या त्या भागातले जे समजा शेतकरी असतील त्यांनी नजदिकच्या कृषी विज्ञान केंद्र असू किंवा कृषी विद्यापीठ असू किंवा कृषी विभाग असू यांचे जे तज्ज्ञ शास्त्रज्ञ असते त्यांच्या मार्फत त्या भागात लागवड करण्या जाती किंवा तिथं जमिनीची पोत बघून किंवा जमिनीचं माती परीक्षण करून ह्या सर्व बाबी जाती किंवा खतांची मात्रा त्या भागात येणारे जे कीड रोग आहेत ह्याची सर्व माहिती त्या नजदीकच्या कृषी विज्ञान केंद्र कृषी विद्यापीठ ह्यांच्याकडून वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन जर केली तर हमखासरित्या शेतकरी बंधूंना शाश्वत पद्धतीने ह्याचं उत्पादन आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन त्यांना भेटणार म्हणजे योग्य नियोजन आपण जर केलं आणि चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आपण घेतलं आणि त्या त्यावेळेस उपाययोजना केल्या तर शेतकरी बांधवांसाठी शाश्वत उत्पादन देणारं कारले हे पीक हे नक्कीच फलदायी आणि लाभदायी ठरू शकतं तर शेतकरी बांधवांनो आज आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली आज आपल्यासोबत या कार्यक्रमात माहिती देण्यासाठी डॉक्टर दत्तात्रय सर होते तर या कार्यक्रमात आपण सहभागी झालात आणि शेतकरी बांधवांना खूप महत्त्वाची माहिती दिलीत ज्या माध्यमातून ते सुद्धा त्यांच्या शिवारात असेच यशस्वी प्रयोग करू शकतात आपण वेळ दिलात त्याबद्दल आपले आभार धन्यवाद धन्यवाद शेतकरी बांधवांनो आपण बघितलं की कार्ले हे पीक जरी कडू असलं तरी त्याचं व्यवस्थापन जर योग्य पद्धतीनं केलं त्याचं कीड आणि रोग व्यवस्थापन आणि नियंत्रण वेळच्या वेळी केलं तर शेतकरी बांधवांसाठी थोडीशी गोडवा देणारं हे पीक नक्कीच ठरू शकतं त्यामुळे कार्ले हे पीक शाश्वत पीक आहे आणि त्यामुळेच अनेक शेतकरी बांधव या पिकाकडे आपल्याला वळताना दिसतात एता पिकाले बहर शिवार हर हर एता मातीचा हा गंध मनी आनंद लहर आनंदाची लहर मनात फुलवणारी माते समान असणारी ही काळी आई या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहिती पूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं नवीन तंत्रज्ञान नवीन संशोधन शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख प्रगतीच्या दिशेने एक पाऊल